मुद्दा आहे की मराठवाड्यामध्ये विशेषतः हैदराबाद गॅझेटचा मुद्दा आहे, सातारा गॅझेटचा मुद्दा आहे. हैदराबाद गॅझेट असा आहे की महाराष्ट्र किंवा देश पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला स्वतंत्र झाला आणि मराठवाडा हा सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीसला, आणि म्हणून या तेरा महिन्याच्या काळात मराठवाड्यातल्या या नोंदीकडे दुर्लक्ष झालेलं आहे.
इथं बाजूला पोलीस चौकीच्या बाजूला दोन गाड्या जेवणाच्या येत आहेत, तिथं फक्त शिस्तीत आपण सगळ्यांनी जेवण घ्या.
आणि मराठा आंदोलनाची ही भूमिका आहे, मराठवाड्यामध्ये ओबीसीचं प्रमाणपत्र देताना या हैदराबाद गॅझेटची नोंद घ्यावी, हा साधा विषय आहे.
एक वीस पंचवीस मिनिट
दुसरा प्रश्न, तुमच्यावर होत असलेला आरोप, उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना त्यांनी आरक्षण का दिलं नाही, त्यावेळेला त्यांनी का काम केलं नाही?
हे पहा, उद्धव साहेब मुख्यमंत्री असताना खऱ्या अर्थानं देवेंद्र फडणवीसांचं सरकार असतानाच त्यांनी फे फसवणूक केलेली होती. राज्याला अधिकार नसताना त्यांनी मराठ्यांना रिझर्वेशन दिलं होतं. नेमकं उद्धव साहेबांचं सरकार आलं आणि नंतर सुप्रीम कोर्टामध्ये ते आरक्षण राहिलं नाही. याला कारण याला कारण या देवेंद्रजीच्या सरकारने दिलेलं आरक्षणच बेसिक चुकीचं होतं आणि म्हणून ते टिकू शकलं नाही.
कृपया डी झोनमध्ये जे उपस्थित होते थोडंसं बाहेर यावं सूचना करतो.
जे वकील आता देवेंद्र फडणवीसांच्या सरकारच्या काळात आहेत तेच त्याच उद्धवजींच्या काळात होते. परंतु न्याय व्यवस्था ज्या पद्धतीनं सत्ताधारी पक्ष जे असताना ज्या पद्धतीनं सक्रियतेनं काम करते तशी ती व्यवस्था केली नसेल, तेव्हा मला असं वाटतं उद्धवजीवर आरोप करणं चुकीचं आहे.
बाईट जी चालू आहे का डी झोनमध्ये ती बाहेर घ्या. दादाच्या व्यतिरिक्त जी बाईट चालू ती बाहेर घ्या.
दुसरा दिवस आहे, सरकारनं लक्ष दिलेलं नाही.
डी झोनच्या आतमध्ये कोणी बाईट देऊ नका, फक्त दादा बरोबर आतमध्ये.
सरकारने लक्ष देण्याची आवश्यकता आहे. सरकारने या आंदोलनाकडे कानाडोळा करू नये, हे आंदोलन सिरियसली घेतलं पाहिजे. या आंदोलनाचा वणवा येणाऱ्या काळात या महाराष्ट्रभर पेटल्याशिवाय राहणार नाही.
दुसरा शिंदे समितीला पाठवतायत, पण सरकारचे प्रतिनिधी येत नाहीत.
शिंदे समिती येऊन गेली ना, शिंदे समितीला पाठवलात.
शिंदे समिती.
शिंदे समितीला मला असं वाटत नाही याच्यात कोणते अधिकार आहे. सरकारला अधिकार आहे, ज्यांनी जी मंत्री समिती नेमलेली आहे तिला अधिकार आहे. तिनं ठोसपणे या ठिकाणी या आंदोलनात मनोज पाटील जरांगे यांना मराठा आरक्षणाविषयी भूमिका स्पष्ट करून सांगितली पाहिजे.
दादा, मुंबई अजूनही जाम आहे. मुंबईत अनेक ठिकाणी लोक अडकताय. पाटील पण करताय आवाहन, काही वर्कआउट होत नाहीये.
मनोजदादाच्या पवित्र व्यासपीठाच्या बाजूला डाव्या बाजूला जी
मुंबईकरांचे हाल सुरू आहे.
नाही, मुंबईकरांचे हाल सुरू म्हणजे काय?
मंडळी बसलेली उभा राहिलेली त्यांनी बाहेर घ्या.
मराठ्यांनी इथं आंदोलनाला येऊ नये का? मराठा समाजाने आंदोलन करू नये का?
बाईटवाले बाहेर बाईट द्या.
मुंबई मराठ्यांची नाहीये का? मराठी माणसाची नाहीये का?
सर्वांना सूचना आहे की बाईट डी झोनच्या आतमध्ये फक्त दादाची होणार, बाकीच्यांनी बाईट देऊ नका.
हाल सुरू म्हणजे काय? आणि म्हणून आंदोलन काय आज जाहीर केलं का? आंदोलन दोन तीन महिन्यापूर्वी जाहीर केलेलं आंदोलन आहे.
बाकीचे बाहेर द्या बाईट.
आणि म्हणून मला असं वाटतं उलट मुंबईकरांनी आलेल्या मराठी बांधवांना सहकार्य केलं पाहिजे. उलट सरकार, महानगरपालिका या मोर्चाकडे दुर्लक्ष करते.
थोडस कीर्तन सुरू झाल्यानंतर घोषणा थोडं थांबवा.
शौचालय असेल, हॉटेलची खाण्यापिण्याची व्यवस्था असेल, स्वच्छतेची व्यवस्था असेल. इथल्या हॉटेलमध्ये वीस रुपयाची बाटली साठ रुपयाला दिली, सरकारला लक्ष देतात नाही का? इथे एखादा वडापाव दहा रुपयाचा पन्नास रुपयाला दिला जातो, याच्याकडे सरकारला लक्ष देतात नाही का?
तीच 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 सरकार म्हणते हाल सुरू आहे, तीच सरकार म्हणते हाल सुरू आहे, म्हणून जरांगेंनी थोडं समजून घ्या, जरांगेंनी समजून घ्या.
वारंवार सूचना देण्यात येत आहे की बाईट काढू शकता.
सरकारने व्यवस्था करावी, सरकारने या संदर्भात व्यवस्था करण्याची आवश्यकता आहे.
डी झोनमध्ये फक्त दादाची बाईट होईल, बाकीच्यांनी बाहेर बाईट द्या.
मराठी जे आलेले आहेत या महाराष्ट्रातून, मुंबईच्या मुंबईमध्ये महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून, यांना मदत मुंबईकरांनी केली पाहिजे.
ओके दादा, yes, thank you.
Thank you. Thank you.
मला बाईक पाठव.
Bye bye, thank you.